मला साहेबांनी विमानतळावर बोलवलं होतं मुंबईतला एक आपला मोठा नेता पक्ष सोडून सकाळी गेला होता आणि साहेबांनी मी गाडीत न येत होतो साहेब एका इस्पितलात गेले तिथे काय झालं मला माहित नाही पण दोन दिवसानंतर मी आणि साहेब जयंतराव पाटील साहेबांच्या घरी जायला म्हणजे त्यांच्या मतदारसंघात जायला मी चेंबूरच्या इथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे त्यांच्या गाडीत बसलो त्यांना बोलताना थोडासा त्रास होत होता मी साहेबांना विचारलं म्हटलं साहेब तुम्हाला बोलताना त्रास का हो साहेब म्हणाले अरे जितेंद्र थोडीशी जीव ना माझी जीप कापली आणि भाग बायोप्सीला मला तुम्ही सगळ्या महिला सांगा बायोप्सी हा नाव निघालं तर आपलं काय होईल पाणी पाणी त्या परिस्थितीत साहेब इस्लामपूरच्या दौऱ्यावर गेले कोणासाठी गेले तेव्हा माझ्या भाषणात बोललो होतो साहेबांना तर काय हवंय मी अजित पवारांचं पण नाव हो घेतलेलं की अजित पवार सेटल झालेत सुप्रिया ताई सेटल झालेत आता कोणाला सेटल करायचंय आणि से। तेव्हा मी म्हटलेलं की सर्वसामान्य घरातल्या मुला मुलींना पुढे आणण्यासाठी इथल्या मागासलेल्या जातींना पुढे आणण्यासाठी इथल्या ओबीसी ला पुढे आणण्यासाठी हा माणूस झटतोय आणि स्वतःचा विचार न करता आपल्या आरोग्याचा विचार न करता हा महाराष्ट्राला उभा करतोय